या बातमीचे प्रायोजक लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, Solapur आतील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे शोरूम, WIT college समोर, दत्तनगर, Solapur. अर्थमंत्री निर्मला सीतारमण यांनी आज अंतरिम बजेट सादर केलं. कर रचनेत कोणताही बदल या अर्थसंकल्पात नाही. त्यामुळे आता करदात्यांना जुलैमध्ये सादर होणाऱ्या बजेटची वाट पाहावी लागणार आहे. 2047 पर्यंत भारताला विकसित भारत करण्याचं उद्दिष्ट ठेवण्यात आलंय. 10 वर्षात मोदींनी काय काय दिले याची माहिती अर्थमंत्री निर्मला सीतारमण यांनी अर्थसंकल्पात सांगितला. 1 कोटी नागरिकांना 300 युनिट मोफत वीज. पंतप्रधान सूर्योदय योजनेअंतर्गत 300 युनिट वीज मोफत मिळणार आहे. तसेच या योजनेअंतर्गत 1 कोटी घरांवर सौर ऊर्जा प्रकल्प लावण्यात येणार आहे. 43 कोटी रुपयांच्या कर्जाचं वाटप. गेल्या 10 वर्षात PM मुद्रा योजनेअंतर्गत मोदी सरकारनं गरिबांना, शेतकऱ्यांना, महिला आणि युवकांना अनेक सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. गेल्या 10 वर्षात PM मुद्रा योजनेअंतर्गत 43 कोटींच्या कर्जाचे वाटप करण्यात आले आहे. आतापर्यंत 22.50 लाख कोटी नागरिकांना याचा फायदा झाला आहे. PM आवास योजनेअंतर्गत 70% महिलांना मिळाली पक्की घरे. 10 वर्षात महिलांना प्रोत्साहन देण्यात आले आहे. 10 वर्षात पंतप्रधान PM आवास योजनेअंतर्गत 70% महिलांना घरे देण्यात आले आहेत. ग्रामीण भागात या योजनेचा 70% महिलांना लाभ झाला आहे. पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत 3 कोटी घरं. पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत 3 कोटी घरं बनवण्यात आली आहेत. पुढील 5 वर्षात आणखी 2 कोटी घरे बनवण्यात येणार आहे. सर्वायकल कॅन्सरच्या लसीकरणाला प्रोत्साहन देण्यासाठी मोदी सरकारकडून काम सुरू आहे. मुलींसाठी नवा कार्यक्रम हाती घेण्यात येणार आहे. स्किल इंडियामार्फत 1.4 कोटी युवकांना प्रशिक्षण. स्किल इंडिया मिशन अंतर्गत 1.4 कोटी युवकांना प्रशिक्षण देण्यात आलं आहे. या मिशन अंतर्गत 20 मंत्रालयांनी देशात विविध योजना सुरू केल्या. पंतप्रधान जनमन योजनेतून आदिवासी समाजाचा विकास. पंतप्रधान जनमन योजनेतून आदिवासी समाजाचा विकास झाला आहे. पंतप्रधान जनधन योजनेअंतर्गत आदिवासी समाजापर्यंत पोहोचले पाहिजे. खास जमातींसाठी खास योजना आणली आहे. पायाभूत सुविधांच्या विकासाला गती मिळाली आहे. सरकारी योजना लोकांपर्यंत पोहोचत आहे. सरकार गरिबी हटवण्याचे काम करत आहे. सरकारनं आव्हानांचा धैर्याने सामना केला आहे. ग्रामीण विकासाच्या योजना राबवण्यात आल्या आहेत. देशातील 4 कोटी शेतकऱ्यांना पंतप्रधान पीक विमा योजनेचा फायदा. देशातील 4 कोटी शेतकऱ्यांना पंतप्रधान पीक विमा योजनेचा फायदा झाला आहे. 11.8 कोटी लोकांना पंतप्रधान किसान योजनेतून आर्थिक मदत मिळाली आहे. मारुती सुझुकी फ्रॉन्स अत्याधुनिक आणि अनेक नवीन फीचरसह झाली launch. Futuristic and sporty SUV car, new age aerodynamic design, 16 inches gymnastic precision cut alloy wheel, powerful 1.0 K series turbojet engine, wireless charger, head up display, 360 view camera, 6 airbags, 6 मॉडेलमध्ये उपलब्ध. Fronx, the shape of new. गाडीच्या बुकिंगसाठी आजच संपर्क साधा. चव्हाण मोटर्स, अशोक चौक, Solapur. मोबाईल 8805986844.